पिळदार शरीरयष्टी, मनमिळाऊ आणि साधा सरळ स्वभाव, इतरांना कायम मदत करण्याची वृत्ती असलेल्या panhala तालुक्यातील पोर्ले तर्फ ठाणे इथल्या शिवाजी गुरव यांचा शनिवारी हृदयविकाराच्या तीव्र धक्क्यानं मृत्यू झाला. प्रत्येकाला आपलंसं करण्याचा गुण असलेल्या या पुजाऱ्याचा वयाच्या पन्नाशीच्या उंबरठ्यावर मृत्यू झाल्यानं पोर्ले गावासह परिसरात हळहळ व्यक्त होतीये. panhala तालुक्यातील पोर्ले तर्फ ठाणे गावातील मसाई देवीचे मुख्य पुजारी शिवाजी महादेव गुरव यांचा शनिवारी अचानकपणे हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं मृत्यू झाला. मनमिळाऊ स्वभावाच्या शिवाजी यांच्या मृत्यूमुळे पोर्ले गावातच नव्हे तर परिसरात दुःखाची छाया पसरली आहे. मनात जिद्द आणि प्रचंड कष्ट करण्याची तयारी असलेले शिवाजी यांची पोर्लेसह परिसरात प्रगतशील शेतकरी म्हणून वेगळी ओळख होती. शेतीत नवनवे प्रयोग करून भाजीपाला आणि काकडीचा भरघोस उत्पन्न ते घेत होते. तर गावातील मठ गल्ली तालीम मंडळाचे अध्यक्ष म्हणून देखील त्यांनी धुरा सांभाळली होती. कुस्ती, दांडपट्टा, लेझीम आणि झांज पथक कार्यरत ठेवण्यात त्यांचा महत्त्वाचा वाटा होता. आध्यात्मिक वारसा आणि विठ्ठलाचे निस्सीम भक्त असलेले गुरव गावचे ग्रामदैवत मसाई देवीचे मुख्य पुजारी असल्यानं त्यांची परिसरात मोठी ख्याती होती. नेहमीप्रमाणे ते सकाळी शेतात गेले होते. दुपारी घरी आले असता त्यांच्या छातीत अचानक वेदना होऊ लागल्या. काही कळायच्या आतच ते कोसळले आणि त्यांचा हृदयविकाराच्या तीव्र धक्क्यानं जागीच मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूमुळे पोर्ले गावासह परिसरातून हळहळ व्यक्त होतीये.